सोनिया गांधी यावेळेस राज्यसभेची निवडणूक लढवणार, राजस्थानमधून भरणार राज्यसभेचा अर्ज. मराठा समाजाकडून आज महाराष्ट्र बंदचं आवाहन. जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मराठा समाजाचा निर्धार. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसची आज पुन्हा बैठक. नाना पटोले यांच्यासह काँग्रेसचे वरिष्ठ नेते राहणार मुंबईत उपस्थित. आदित्य ठाकरे आज नाशिक जळगाव दौऱ्यावर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी घेणार सभा. तर उद्धव ठाकरे आज संगमनेरच्या दौऱ्यावर. लोकसभेमुळेच दौऱ्याला राहणार महत्त्व. राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदीची एकही सभा होऊ देणार नाही, मनोज जरांगे पाटलांचा राज्य सरकारला इशारा. माझा जीव गेला तर महाराष्ट्रात दुसरी श्रीलंका होईल, मनोज जरांगे पाटलांचा निर्धार. गृहमंत्री अमित शहांचा महाराष्ट्र दौरा रद्द. 15 फेब्रुवारीला महाराष्ट्रातील ठिकठिकाणी घेणार होते सभा, मात्र काही कारणास्तव सभा स्थगित. अशोक चव्हाणांनी पक्ष सोडून जाण्याचं कारण सांगावं. पक्ष सोडून जाणाऱ्याला जनता कधीही स्वीकारणार नाही. चव्हाण भाजपात गेले म्हणून कमजोर न पडता आणखी ताकदीने आम्ही लढू, चेन्नीथला यांचा निर्धार. महाविकास आघाडीच्या वज्रमूठ सभेप्रमाणे राज्यभर होणार सभा. शरद पवार आणि चेन्नीथला तसेच काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय. भ्रष्टाचार करा आणि भाजपा द्या ही मोदींची गॅरंटी. ज्याचा जास्त घोटाळा त्याला मोठं पद ही भाजपाची भूमिका, उद्धव ठाकरेंचं खळबळजनक विधान. हे सरकार जनतेने नाही तर ईडीने निवडून दिलंय. ज्या दिवशी मतदान बॅलेट पेपरवर होईल त्या दिवशी भाजपा ग्रामपंचायतमध्ये जिंकू शकणार नाही, संजय राऊतांची टीका.